50 वर्ष न झालेले प्रकल्प आता केंद्र सरकार आणि राज्य सरकारमार्फत पूर्ण होत आहेत. अहमदनगरसह संपूर्ण महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्याचं काम सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र सरकारनं अहमदनगरचं नाव अहिल्यानगर करण्याचा निर्णय घेतलाय. केवळ दिल्लीचा निर्णय बाकी आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते सुजय विखेंच्या प्रचार सभेमध्ये बोलत होते. डॉक्टर sujay vikhe-patil खासदार झाले आणि तिसऱ्यांदा माननीय मोदीजी पंतप्रधान झाले की Ahmednagar हे अहिल्यानगर होण्यास कुणीही थांबवू शकणार नाही. विकसित भारताच्या संकल्पपूर्तीसाठी जे माननीय मोदीजींना पुन्हा पंतप्रधानपदी पाहू इच्छितात त्यांनी डॉक्टर sujay vikhe-patil यांना मतदानरूपी आशीर्वाद देण्याचं आवाहन अहमदनगरकरांना केलं. Ahmednagar लोकसभा भाजपा उमेदवार डॉक्टर sujay vikhe-patil यांच्या समर्थनार्थ लोटलेला जनसागर त्यांचा विजय सुनिश्चित करणारा आहे, असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री दीपक केसरकरजी, प्रवीण दरेकर, आमदार राम शिंदे, आमदार संग्राम जगताप, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार बबनराव पाचपुते, आमदार शिवाजीराव कर्डिले आणि इतर मान्यवर उपस्थित होते. सध्या जगभरात नरेंद्र मोदी या एकाच नावाची चर्चा आहे. अहमदनगरमध्येही त्याचा प्रत्यय आला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेत मोदी नामाचा अक्षरशः गजर झाला. देश कुणाच्या हाती देणार असा सवाल फडणवीस यांनी जनतेला करताच चहूकडून मोदी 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 असा गजर ऐकायला मिळाला.